Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या टीमने धडाकेबाज कामगिरी केली आहे. अंमली पदार्थ विरोधी उत्कृष्ट कामगिरीबद्दल पालकमंत्र्यांनी विटा पोलिसांचा मोठा सन्मान केलाय. तर धनंजय फडतरे यांच्यासह कर्मचाऱ्यांना प्रत्येकी पंचवीस हजारांचे बक्षीस पालकमंत्र्यांकडून देण्यात आलंय. त्यामुळे विटा पोलिसांच्या उत्कृष्ट कामगिरीचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ तस्करांची पाळेमुळे खणून काढा असे सक्त आदेश पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले होते. त्यानुसार विटा पोलिसांनी देखील तालुक्यात मोठी यंत्रणा लावून अंमली पदार्थ विरोधात मोठी मोहीम हाती घेऊन अनेक कारवाया केल्या. त्यानुसार विटा पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईची दखल घेऊन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी विटा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांसह पाच कर्मचाऱ्यांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस देऊन त्यांचा गौरव केला आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विटा पोलिसांना मोठा सन्मान देण्यात आला आहे. त्यानुसार विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, पोलीस उपनिरीक्षक Jayashree Kamble, police head constable Uttam Mali, Hemant Tambewagh, Mahesh Sankpal यांच्याकडे हा धनादेश सुपूर्त करण्यात आला. पालकमंत्र्यांच्या या कौतुकामुळे विटा पोलिसांची सांगली जिल्हा पोलीस दलात मान उंचावली असून पोलिसांच्या टीमचे सर्वत्र कौतुक सुरू झाले आहे.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.